नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अभिजित आणि मी बनवतोय हा व्हिडिओ because मला एका स्टुडंटनी खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारलाय. तर स्टुडंट येत होता मास्टर्स करण्यासाठी आणि सगळ्याच स्टुडंटला जो प्रश्न पडलेला असतो तसा त्या बिचारायला पण पडला होता. तर त्यांनी मला रीच आउट केलं आणि मला इंस्टाग्रामवरती प्रश्न विचारला की दादा, मला मास्टर्स करायचं आहे, माझी मास्टर्स करण्याची तयारी आहे, ब्लॉक अकाउंटसुद्धा मी काढेल आणि सगळ्या गोष्टी तयार करेल. बट त्याला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की जर्मनीमध्ये जर मला मास्टर्स करायचं असेल आणि सोबत मला जर पार्ट टाईम करायचं असेल तर पार्ट टाईम करताना मला पैसे किती मिळतात, त्याचे काय रूल्स असतात आणि सगळ्या डिटेल्स. तर मी म्हटलं की एक यूट्यूबवरती व्हिडिओ टाकूया आपण, म्हणजे त्या मुलासारखे किंवा त्या मित्रासारखे दुसरे पण बाकीचे आपले मंडळी आहे ज्यांना हा क्वेश्चन आहे किंवा जे पॅरेंट्स आहेत त्यांना हा क्वेश्चन आहे आणि याचा आन्सर बऱ्यापैकी कुठंच भेटणार नाही तुम्हाला. गुगलवरती तुम्हाला पर आवर रेट भेटतो पण बाकी डिटेल्स नाही. आणि एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगेल की एक्झॅक्टली स्टुडंट्सला इथे पार्ट टाईम करताना किती पैसे मिळतात, काय रूल्स असतात आणि टॅक्स डिडक्शन वगैरे सगळं गेल्यानंतर त्याचा खर्च कसा तो भागवू शकतो जर्मनीमधला. चलो let's start the video, let's go. तर सगळ्यात पहिली गोष्ट, part-time jobs म्हणजे नेमकं काय, part-time jobs कुठे कुठे तुम्हाला करता येतात जर्मनीमध्ये. जर तुम्ही स्टुडंट म्हणून मास्टर्स करण्यासाठी ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये प्लॅन करत असाल तर जर्मनीमध्ये जे तुम्हाला पार्ट टाईम करायचे ऑप्शन्स आहेत ते म्हणजे सुपरमार्केट. तर सगळ्यात पहिले सुपरमार्केट म्हणजे कुठले, रेवे, लिडल, आल्डी, एडिका. इथे तुम्हाला part time jobs, plenty of part time jobs available आहेत. त्यानंतर सेकंड बेस्ट ऑप्शन असतो आपल्या इंडियन लोकांसाठी, तो म्हणजे रेस्टॉरंट किंवा कॅफेज. जर्मनीमध्ये खूप सारे कॅफेज आहेत आणि ह्या कॅफेमध्ये तुम्हाला जॉब पण भेटतो. पार्ट टाइम जॉब स्टुडंट्सला तिथे बॅक एंडला किंवा फ्रंट एंडला दोन्ही प्रकारचे असतात. त्यानंतर ॲमेझॉन सारखे कंपनीमध्ये तुम्हाला वेअरहाऊसमध्ये पार्ट टाइम पण करता येतं. तुम्ही जिथे युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतली आहे तिथे जर तुम्ही रिसर्च असिस्टंट म्हणून जॉब शोधला तरीही तुम्हाला पार्ट टाइम चांगला पेमेंट तिथे भेटू शकतो. यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट जॉब म्हणजे डिलिव्हरी जॉब्स. तर आपल्याकडे जसं झोमॅटो किंवा स्विगी आहे तसंच इथे लिफ्रांडो किंवा फ्लिंक किंवा वोल्ट सारखे कंपनीज आहेत ज्या स्टुडंट्सला part-time jobs available करून देतात. त्यानंतर येतात आपले घरगुती जॉब्स म्हणजे बेबी सिटिंग किंवा क्लिनिंग, असे जे part-time jobs available असतात ते तुम्हाला पण भेटू शकतात आणि स्टुडंट्सला यामधनं पण चांगला पैसा भेटू शकतो. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, यामध्ये मी कुठलाही टेक्निकल जॉब्स तुम्हाला सांगितलं नाही because हे जे सगळे जॉब्स आहेत हे part time jobs non technical होते. जर तुमचा एक्सपिरियन्स असेल आणि तुम्हाला थोडीफार लँग्वेजेस येत असतील आय टीमधल्या आणि तुम्हाला एखादा part time job technical फील्डमध्ये भेटला तर तुमचा पे जास्त असू शकतो, बट डिपेंड करतं तुम्हाला जर्मन लँग्वेज येते की नाही, because technical job म्हटलं की तुम्हाला जर्मन लँग्वेज येणं गरजेचं असतं. यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ज्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघताय, किती कमाई होते, पैसा कितना मिलता है बाबू भैया? तर विषय असा आहे की जर्मनीमध्ये स्टुडंट्स जॉबला एक लिमिट असते. तुमचा जो स्टुडंट विजा असतो त्यामध्ये तुम्हाला एक लिमिटेड आवर्ससाठी काम करावं लागतं. जर तुम्ही जर्मनीचे रूल्स ऑलरेडी बघितले असाल तर Germany work on working hours. That means Germany is based in on working hour system. म्हणजे काय की जर तुम्ही एका वीकमध्ये कुठे जॉब करताय तर तुम्हाला एक लिमिट असते. तर एक ॲव्हरेज स्टुडंट जर्मनीमध्ये fifteen to twenty hours per week काम करू शकतो. याचा अर्थ असा नाही की एकाच दिवशी पंधरा वीस तास काम करायचं आणि बाकीचा आठवडा सुट्टी घ्यायची, तसं नाही. तुम्ही ते स्प्लिट करू शकता किंवा तुम्हाला जो जॉब देतोय तो तुम्हाला every day let's say three hours four hours असे करून तुम्हाला वीकली फाईव्ह डेज जॉब देईल. आणि हे जे आवर्स तुम्ही काम करता त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला मिनिमम वेजेस सॅलरीनुसार पेमेंट भेटतं. आणि हे पेमेंट ट्वेंटी ट्वेंटी सिक्सच्या हिशोबाने thirteen point five zero euro per hour तुम्हाला भेटतो. म्हणजे जर तुम्ही वीस आवर काम करणार असाल तर thirteen point five zero into twenty hours तुम्ही कॅल्क्युलेशन करून घ्या. आणि कन्सिडरिंग ऑल this factor तुम्ही मंथली पाचशे ते नऊशे युरोपर्यंत बिफोर टॅक्सेस म्हणजे विदाऊट टॅक्सेस तुम्ही अर्न करू शकता. यामध्ये असं पण आहे की जर तुम्ही एखादा मिनी जॉब करताय, मिनी पार्ट टाइम जॉब, की मिनी जॉबची जी लिमिट आहे ती आहे फाईव्ह ट्वेंटी युरोजपर्यंत. म्हणजे जर तुम्ही फाईव्ह ट्वेंटी युरोजपर्यंत जर कमवले तर तुम्हाला त्यावरती कुठलाही टॅक्स द्यावा लागत नाही. ती डिरेक्टली तुम्ही असं समजा की आपल्या याच्यामध्ये जसं आपण सी टी सी असतं आणि इन हँड सॅलरी असते, तसे जर तुम्ही पाचशे वीस युरोपर्यंतच्या आत कमवले तर तुम्हाला पाचशे वीस युरो डायरेक्ट अकाउंटला भेटतील. आणि यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्हाला कोणी पण सांगेल की आपण काम करून घेऊ, काही फरक नाही पडत, कोणी लक्ष देत नाही, कोणाला कळत नाही, आपण अंडर the table काम करू किंवा चुपकेसे काम करू. इव्हन if मी तुम्हाला ॲज अ इंडियन कलिग मी तुम्हाला एक सांगेल की जर तुमचा कोणी रेस्टॉरंटमध्ये, इंडियन रेस्टॉरंटमध्ये तुम्ही गेलात आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं, मी इंडियन रेस्टॉरंटचं नाव खराब नाही करत आहे, पण मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो की जरी आपला इंडियन माणूस असेल आणि तो बोलला की आमच्याकडे काम कर, मी तुला वीस तासापेक्षा जास्त काम केल्यावरती जास्त पैसे देईल, I would strictly say no, because स्टुडंट्सला problem face करावा लागू शकता. आणि जेव्हा एखाद्या प्रॉब्लेममध्ये जर्मनीमध्ये तुम्ही फसतात, इथे आपल्यासारखं सिस्टम नाही आहे, त्याच्यामुळे स्ट्रिक्टली इथे रूल्स फॉलो केले तर आपली लाईफ इझी होते. आणि twenty hours is sufficient time. Twenty आवर्समध्ये तुम्हाला अमाऊंट पण सफिशियंट भेटते. So don't cross that limit, because तुमच्या ट्वेंटी आवर्सची जी लिमिट आहे ती स्टुडंटसाठी विजा बरोबर मॅन्डेटरी असते. स्टुडंट विजावरती तुम्ही असाल तर तुम्हाला twenty hours per week limit set केलेली आहे. Please don't go beyond that. यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी म्हणजे टॅक्सेस किती लागतात, इन्शुरन्सेस काय असतात आणि रूल्स. तर मी तुम्हाला जसं आधी बोललो, पाचशे वीस युरो म्हणजे फाईव्ह ट्वेंटी युरोजपर्यंत जर तुम्ही जॉब केला, मिनी जॉब ज्याला म्हणतात, तर तो टॅक्स फ्री असतो. फाईव्ह ट्वेंटी युरोजच्या वरती जर तुम्ही अर्न केलं आणि तुमचा जॉब तुम्हाला फाईव्ह ट्वेंटी युरोजपेक्षा जास्त पे करतोय तर तुम्हाला टॅक्स पे करावा लागेल. बट यामध्ये अजून एक कॅच आहे, जेव्हा तुम्ही टॅक्स पे करता तर तुम्ही इयर एंडला जेव्हा टॅक्स फाईल करता तर टॅक्स फाईल केल्यानंतर आपल्याला चांगली अमाऊंट परत पण येते.
आम्हाला जेव्हा आम्ही फुल टाईममध्ये जॉब करतो तेव्हा मिनिमम थाउजंड युरोपर्यंत तुम्हाला रिटर्न येतात, बट ॲज अ स्टुडंट तुम्हाला काहीतरी अमाऊंट रिटर्न येते. So that is a good point in this. यामध्ये एक चांगली गोष्ट अशी आहे की स्टुडंट्सला असं वाटतं की ट्वेंटी आवर्स जर कमी आहे तर तुमचा जो सेमिस्टर ब्रेक असतो तर त्या सेमिस्टर ब्रेकमध्ये तुम्ही फुल टाईम जॉब करू शकता. बट प्लीज मेक शुअर की तुमचे जे ॲन्युअल आवर्स आहेत ते एक्सीड नाही केलेलं पाहिजे. So don't cross that limit also. यानंतर लास्टला मी तुम्हाला रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन सांगणार आहे. असं नाही आहे की जर्मनी म्हणजे शाहरुख खानसारखं जो बॉलिवूड मूवीमध्ये आपल्याला दिसते तशी जर्मनी असेल, किंवा कुठल्या पण बॉलिवूड मूवी जसं आपल्याला दिसतं की युरोपमध्ये जाऊया, मजा करूया, तशी एक्सपेक्टेशन्स नका ठेवू. मी तुम्हाला रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन सांगेल ॲज पर माय एक्सपिरियन्स. जेव्हा तुम्ही एखादा जॉब करतात, पार्ट टाइम जॉब करतात, तुम्ही तुमचा डेलीचा जो खर्च असतो तो त्यामधनं शंभर टक्के काढू शकता. Because five hundred युरोजपासून नाईन हंड्रेड युरोजपर्यंत तुम्ही कमवू शकता and that is a very good amount for a student when he is doing his studies. तर सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न हा पण होता की पार्ट टाइम जॉब मिळतो का? तर बेसिकली सुरुवातीला तुम्हाला थोडासा स्ट्रगल आहे, because आपण जेव्हा नवीन नवीन येतो तेव्हा इथलं कल्चर आणि टेम्परेचर किंवा बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला समजायला वेळ लागतो किंवा अडॅप्ट व्हायला आपल्याला थोडा वेळ लागतो. सो सुरुवातीला थोडासा वेळ लागतो जॉब शोधण्यासाठी, but if you get adapt to the culture and German language जर तुम्हाला आली तर तुम्हाला जॉब इझिली इथे भेटतात. पार्ट टाइम जॉब्सवरनं खर्च निघतो का? तर हो, पार्ट टाइम जॉबवरनं तुमचा खर्च निघतो, बट सेव्हिंग्स होत नाहीत. म्हणजे काय की तुम्ही असा विचार कराल की पार्ट टाइम जॉब करून मी जर घरी पैसे पाठवू शकेल तर ते होत नाही. So part time job is purely for your daily expenses in Germany. जर तुम्ही स्मार्टली प्लॅन केलं तर तुमचं फूड, रेंट या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या पार्ट टाइम जॉबमधनं कव्हर करू शकता. तर मंडळी, रफली बोलायचं झालं तर जर्मनीमध्ये पार्ट टाइम करून स्टुडंट्स खूप चांगल्या प्रकारे आपला उदरनिर्वाह करू शकता, म्हणजे आपली डेली लाईफ इझिली इथे स्पेंड करू शकतात. मी जे जर्मनीमध्ये शिकलो आहे ती एकच गोष्ट आहे, ती म्हणजे जर तुम्ही डिसिप्लिन असाल, पेशन्स असाल आणि रेडी टू लर्न हा ॲटिट्यूड ठेवाल तर तुमची लाईफ जर्मनीमध्ये इझी होईल. आता मला कमेंट्समध्ये एवढंच सांगा की जर्मनीमध्ये तुम्हाला कुठला जॉब करायला आवडेल आणि ज्याबद्दल तुम्ही ऑलरेडी खूप सारा ऐकून आहेत, अशा पण गोष्टी मला कमेंट सेक्शनमध्ये टाका. मी ट्राय करेल तुमच्या कमेंट्सला रिप्लाय द्यायचा. आणि कुठलाही क्वेश्चन असेल तुम्हाला अजून जो तुम्हाला एक प्रॉब्लेमॅटिक क्वेश्चन वाटतो तो मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये टाका. मी ट्राय करेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करण्याचा. जर तुमचा कोणी मित्र जर्मनीला येत असेल तर त्याला प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, because जेव्हा तो जर्मनीला येतोय त्याला ह्या प्रॅक्टिकल गोष्टी किंवा इथल्या रिअलिस्टिक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.